नक्षा डिजिटल सर्वेला नागरिकांनी सहकार्य करावं, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांचं वक्तव्य. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात शहरी आणि ग्रामीण भागातील जमिनींचं अचूक नोंदणीकरण होण्यासाठी केंद्र सरकारनं नक्षा डिजिटल सिटी सर्वे प्रकल्प हाती घेतलाय. बेळगाव जिल्ह्यात बोरगाव आणि गोकाक या दोन पट्टण पंचायतीची निवड या सर्वेसाठी करण्यात आली. या मोहिमेस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असं आवाहन बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी केलं. बोरगाव येथील श्री वाशीखान मंदिरात महसूल विभाग, भूमापन विभाग, नगर प्राधिकरण आणि बोरगाव पट्टण पंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षाला पाणी घालून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सहकार रत्न उत्तम पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले, DDLR अधिकारी शशिकांत हेगडे, ADLR अधिकारी विजयकुमार, पट्टण पंचायत अध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्ष भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी, मुख्याधिकारी स्वानंद तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. पंचायततर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन SD Todkar यांनी केलंय, तर आभार पोपट कुरळे यांनी मानले. यावेळी ग्रामस्थ, नगरसेवक, आशा व अंगणवाडी कर्मचारी, नक्षा सर्वे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.